Praise the Lord. आज आपण बायबलमधून योसेफाच्या जीवनाविषयी पाहणार आहोत. जेव्हा आम्ही योसेफाकडे पाहतो, आम्हाला प्रेरणा, प्रोत्साहन व सेवेसाठी आमचा आत्मविश्वास व धैर्य निश्चित वाढते. तर चला आपण पाहूया योसेफाच्या जीवनाविषयी. उत्पत्ती अध्याय सदोतीस ते पन्नासमध्ये योसेफाच्या जीवनाविषयी आपल्याला पाहायला मिळते. पहिला मुद्दा की योसेफाचा जन्म एका विशेष उद्देशासाठी झालेला आहे. आपण पाहतो की परमेश्वराने
योसेफाला दोन स्वप्न दाखवली आणि दोन्ही स्वप्नांचा अर्थ जवळजवळ एकच होता.
आणि शेवटच्या अध्यायांमध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं की ते स्वप्न पूर्ण देखील होत आहे. त्याचे भाऊ त्याच्या पायाजवळ येऊन पडत आहेत, त्याला नमन करत आहेत. परमेश्वर देवाच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीविषयी परमेश्वर देवाचा हेतू आहे ज्यांना देवाने पाचारण केलेलं आहे. जसं योसेफाला देवाने निवडलं विशेष गोष्टीसाठी, देवाने त्याला ती गोष्ट प्रगट पण केली. मग जर आम्हाला देवाने पाचारण केलेलं आहे तर देवाने आमच्यासाठी पण काहीतरी उद्देश ठेवलेला आहे, काहीतरी परमेश्वराचं ध्येय आहे आणि ते आम्ही जाणून घेतलं पाहिजे. बऱ्याचदा आम्ही सेवा करतो, आम्ही त्या परमेश्वराच्या उद्देशाकडं, त्या परमेश्वराने आमच्यासाठी जे पाचारण केलं ते ज्या उद्देशासाठी केलं त्याकडं आम्ही लक्ष देत नाही. कधीकधी तर आम्ही आमच्या उद्देशाप्रमाणे, आमच्या योजनेप्रमाणे धावतो पळतो. आणि म्हणून देवाच्या लोकांनो, आम्ही परमेश्वराजवळ मागितलं पाहिजे की देवा, ज्यासाठी तुम्हाला पाचारण केलेलं आहे ती कोणती गोष्ट आहे, तू आम्हाला प्रगट कर. आणि निश्चित जसं योसेफाला देवाने ती गोष्ट सांगितली, दाखवली, तर परमेश्वर आम्हाला पण तो उद्देश प्रगट करणार आहे. दुसरा मुद्दा, लहानपणापासून योसेफ हा देवाबरोबर होता आणि देव सुद देवसुद्धा योसेफाबरोबर आहे आणि देवाचं आणि योसेफाचं नातं फार मजबूत आहे असं आपल्याला दिसतं. तर हे जे नातं आहे फक्त सुखात नाही तर दुःखात, वेदनेत, त्रासात, हर परिस्थितीमध्ये योसेफ देवाबरोबर, परमेश्वराबरोबर विश्वासू आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे जे नातं आहे जे परमेश्वराबरोबर योसेफाचं आहे, तर हे नातं काही मिळवण्यासाठी नाही. योसेफाने त्याच्या सेवेमध्ये, त्याच्या जीवनामध्ये कधीही देवाकडं वैयक्तिक अशा कुठल्या गोष्टीची मागणी करताना आपल्याला दिसत नाही. मग योसेफ प्रत्येक गोष्टीमध्ये देवासंग विश्वासू आणि प्रामाणिक आपल्याला दिसतो. आता बऱ्याचदा आपण एकत्र येतो, फेलोशिपमध्ये असेल, चर्चमध्ये असेल, मीटिंगमध्ये असेल, तर आपण एकत्र येत असताना बऱ्याचदा लोक भीतीपोटी एकत्र येतात. आपल्याला एकत्र राहायला पाहिजे, छळाचे दिवस आहे. दुसरी गोष्ट, मला आरोग्याची गरज आहे, माझ्या जीवनामध्ये फार त्रास आणि टेन्शन आहे, ते दूर व्हावेत, म्हणून आम्ही परमेश्वराकडे बऱ्याचदा येताना लोकांना पाहतो. परंतु बायबल सांगतं की ज्यावेळेस आम्ही एकत्र येतो तर देवाची आराधना, देवाचं गौरव, देवाची महिमा त्यातून झाली पाहिजे. योसेफाच्या जीवनातून तीच गोष्ट दिसते की योसेफ काही मागण्यासाठी, मिळवण्यासाठी देवाबरोबर नाहीये, तर तो मनापासून देवावर प्रेम करतो, मनापासून देवाची आराधना करतो, मनापासून त्याने देवाबरोबर आपलं नातं मजबूत केलेलं आहे आणि तो देवासंगती चालत आहे. तिसरा मुद्दा आपण पाहतो की त्याच्या भावाने त्याचा छळ केला, त्यानंतर त्याच्यावर खोटे आरोप लावण्यात आले त्या पोटीफराच्या पत्नीद्वारे. परंतु ज्या ज्यावेळेस त्याचा छळ झाला, ज्यावेळेस त्याला त्रास झाला, ज्यावेळेस त्याच्यावर खोटे आरोप लावण्यात आले, पण तो घाबरला नाही. त्या सर्व परिस्थितीमध्ये बऱ्याचदा असं होतं की आपण घाबरून जातो आणि आपण चुकीचे निर्णय घेतो, आपण विचलित होऊन जातो आणि मग काय करावं आपल्याला समजत नाही, आपण धावपळ करायला लागतो. पण योसेफाने तसं काही केलं नाही, तर योसेफ प्रत्येक परिस्थितीमध्ये स्थिर राहिला. जिथंही त्याला राहत राहण्याची वेळ आली त्या ठिकाणी तो स्थिर राहिला. त्या आरोपांचा त्याने विचार केला नाही. बऱ्याचदा लोक चारित्र्यावरती किंवा सेवेवरती आरोप केले जातात, त्यावेळेस ते विचलित होतात की माझ्या सेवेविषयी माझी साक्ष खराब होत आहे आणि मग त्यांच्या मनावर खूप परिणाम होतो. परंतु इथे योसेफाच्या मनावर कुठलाही परिणाम होताना आपल्याला दिसत नाही, कारण यामध्ये त्याने कुठली चुकी केली नाही, यामध्ये त्याने कुठलं पाप केले नाही आणि म्हणून तो देवाबरोबर चालत आहे आणि देव त्याच्याबरोबर आहे या खात्रीने तो पुढे चालत राहतो. बायबलमध्ये आपण पाहतो की ज्यावेळेस मंडळ्यांचा छळ झाला, उदाहरणार्थ ज्यावेळेस नवीन करारामध्ये आपण पाहतो की पेत्राला जेलमध्ये टाकण्यात आलं, काय घडलं? पेत्र कुठं मोर्चा काढायला गेला नाही किंवा पेत्राने कुठं त्या ठिकाणी तक्रार केली नाही, तर पेत्राची जी मंडळी होती, त्याचे जे लोक होते, तर ते सर्व रात्रीच्या वेळेस रात्रभर त्याच्यासाठी प्रार्थना करत होते आणि परमेश्वर देवाने आद आल्हादरित्या अद्भुतरित्या पेत्राला त्या ठिकाणून जेलमधून सोडवलं. देवाच्या लोकांनो, परमेश्वराच्या लोकांनो, तो परमेश्वर देव आहे ज्याची आम्ही सेवा करतो आणि तो आमच्या बरोबर आहे. योसेफाकडे पाहिल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की या सर्व परिस्थितीमध्ये, दुःखाच्या, वेदनेच्या, त्रासाच्या परिस्थितीमध्ये तो स्थिर राहिला. दुसरी गोष्ट, त्याने सहनशीलता बाळगली, त्याच्यामध्ये फार सहनशीलता होती. मग आम्ही सेवा करत असताना या दोन्हीही गोष्टी आमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या आहे, त्याकडे आम्ही लक्ष दिलं पाहिजे. आम्ही दुसऱ्यांना दोष देत नाही बसलं पाहिजे. त्याने योसेफाने पोटीफराच्या पत्नीलाही दोष दिला नाही की ती कॅरेक्टरलेस आहे, तिचं चारित्र्य खराब आहे आणि ती माझ्यावर आरोप करते किंवा माझे भाऊ जे आहेत ते चुकीचे आहेत, ते घमेंडे आहेत, स्वार्थी आहेत आणि मग ते वाईट आहेत. तर त्याने कोणालाही दोष त्या ठिकाणी दिला नाही. देवाच्या लोकांना आम्ही आमच्या सेवेमध्ये सेवा करत असताना दोष न देता आम्ही परमेश्वरावर अवलंबून राहून सेवा केली पाहिजे, हे आम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतं.
चौथा मुद्दा, त्याने प्रत्येक ठिकाणी स्वतःला फिट केलं. ज्या ज्या ठिकाणी त्याला जावं लागलं, परिस्थितीमुळे तो गेला, तर त्या त्या ठिकाणी त्याने स्वतःला फिट केलं. जसं मिसर देशामध्ये तो गेला, त्या ठिकाणी लोक नवीन होते, भाषा नवीन होती, त्या ठिकाणी सर्व परिस्थिती नवीन होती, संस्कृती नवीन होती, खान पान सं सगळ्या प्रकारच्या सगळ्या काही गोष्टी त्याच्यासाठी नवीन होत्या. त्या ठिकाणी जेलमध्ये देखील त्याला राहावं लागत होतं. जेलमध्ये देखील त्या ठिकाणी भयंकर भयंकर कैदी होते. परंतु आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी त्याने स्वतःला फिट केलं. त्या ठिकाणी तो वेगळा आहे किंवा त्या ठिकाणी त्याने स्वतःला त्या ठिकाणी तो असं त्याने असं कोंडून घेतलं नाही किंवा त्याने स्वतःला त्या ठिकाणी निराशामध्ये जाऊ दिलं नाही, तर त्या गोष्टी त्याने शिकून घेण्याचा प्रयत्न केला. त्या भाषा असतील, त्या ठिकाणच्या त्या लोकांच्या संस्कृत्या, समज असतील, त्या सगळ्या गोष्टी त्याने जाणून त्या ठिकाणी त्याने स्वतःला फिट केलं. तर खरोखर आपल्याला एक चांगली गोष्ट त्याच्यामध्ये पाहायला मिळते. तर आपल्याला ही सेवा करत असताना नवीन लोक, त्या ठिकाणी नवीन एरिया, अनेक त्या ठिकाणी आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपल्या समोर येतात, तर त्या ठिकाणी आपण स्वतःला फिट केलं पाहिजे. आपण त्या ठिकाणी पळून जाता कामा नये, है ना. योसेफ त्या ठिकाणून पळून गेला नाही, तर त्याने स्वतःला त्या ठिकाणी भक्कम उभा केलं. पाचवी गोष्ट, तो एक चांगला व्यवस्थापक होता. त्या ठिकाणी पोटीफाराचे घर असेल, जेल असेल, मिश्रामध्ये दुष्काळ पडला त्यावेळची ती परिस्थिती असेल, या सर्व परिस्थितीमध्ये आपण पाहतो की त्यांनी चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन केलं. पोटीफराच्या घरामध्ये त्याने जो कारभार त्याच्या हातात मिळाला त्याने इतका व्यवस्थित तो पूर्ण केला किंवा पार पाडला, तर त्या ठिकाणी पोटीफराची उन्नती परमेश्वराने केली. आणि जेलमध्ये देखील जेलर फार इम्प्रेस होता त्याच्या कारभाराकडे पाहून, त्याच्या वर्तणुकीकडे पाहून, आणि त्या ठिकाणची व्यवस्था त्याला देण्यात आली, तर ती व्यवस्था त्याने फार चोख पार पाडली आणि सर्व जेलमधील लोक त्याच्याविषयी खुश होते, जेलर त्याच्याविषयी खुश होता. दुष्काळाच्या काळामध्ये परमेश्वराने त्यांना मिस्राचा मोठा अधिकारी केला आणि मग त्या त्या ठिकाणी देखील त्याने अख्ख्या देशाचं, जगाचं, त्या ठिकाणी पूर्ण परिस्थितीचं व्यवस्थापन त्या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण जर सेवा करत आहोत तर व्यवस्थापन आपण व्यवस्थित करणारे व्यक्ती झालो पाहिजे. उत्पत्ती सत्तेचाळीस अध्यायामध्ये आपण पाहतो की ज्यावेळेस दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये लोक अन्न घेण्यासाठी त्या ठिकाणी येत होते, तर ते पैसे देत होते, जनावरे देत होते, परंतु ज्यावेळेस त्यांचे पैसे आणि जनावरे संपले त्यावेळेस त्यांनी स्वतःला आणि त्यांच्या जमिनी त्या ठिकाणी योसेफाच्या हवाली त्या ठिकाणी केल्या. तर योसेफाने ती सर्व व्यवस्था किंवा त्या ठिकाणचं सर्व लिखाण व्यवस्थित करून सर्व काही फारोच्या हवाली केलं आणि त्या जमिनी देखील त्या ठिकाणी त्या लोकांना त्यांच्या जमिनी त्यांच्या हातामध्ये ठेवू दिल्या, त्यांना त्या ठिकाणी पेरणी करू दिल्या आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की तुम्ही चार भाग स्वतःला ठेवा, पाचवा भाग तुम्ही फारोला द्या आणि कायमची ती व्यवस्था लावून दिली. त्यापासून फारोला देखील म्हणजे जो अधिकारी आहे योसेफाचा तर त्याला देखील फायदा झाला आणि जनतेला देखील त्याचा फायदा झाला. कोणाला त्याचा उपासमारीमुळं कोणाला त्रास देखील झाला नाही. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित व्यवस्थापन योसेफाने त्या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सहावा मुद्दा, तो चांगला पुढारी, विश्वासू व्यक्ती देवाबरोबर पण आणि अधिकाऱ्याबरोबर पण होता. जसं त्याचे वडील, त्याचे भाऊ त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर योसेफ त्यांना भेटायला गेला, तर योसेफ आपल्या वडिलांच्या गळ्यात पडून त्या ठिकाणी रडतो. त्या ठिकाणी भावांना भेटल्यानंतर पण तसंच होतं, तो एकांतामध्ये जाऊन त्या ठिकाणी रडतो. याचा अर्थ त्या ठिकाणी त्याला त्याच्या भावांची, वडिलांची, आईची खूप आठवण येत होती. तो त्यांच्यावर खूप प्रेम करत होता, परंतु हे प्रेम, ह्या आठवणी त्याने त्याच्या कर्तव्यामध्ये, त्याच्या कामामध्ये अडचण बनू दिल्या नाही. ज्या ज्या जबाबदाऱ्या मिसर देशाविषयी आणि त्या ठिकाणच्या सर्व राज्याविषयी त्याच्याजवळ होता, तर त्याच्यावरती त्याचा परिणाम त्याने होऊ दिला नाही की मला आता घरची आठवण येत आहे आणि मला जायला पाहिजे. तर त्याने त्याच्या परिस्थिती, प्रत्येक परिस्थिती फार प्रामाणिकपणाने, विश्वासूपणाने त्या ठिकाणी पार पाडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचनंतर ज्या वेळेस त्याचे भाऊ आणि वडील त्या ठिकाणी येतात, तर तो त्याच्या भावांना आणि वडिलांना घेऊन राजाकडे जातो, फारोकडे जातो आणि त्यांना सांगतो की माझे भाऊ आणि ते आलेले आहेत. त्यावेळेस राजा त्याचे हे सगळे व्यवहार पाहून फार खुश होतो, या सगळ्या गोष्टी पाहून फार खुश होतो आणि त्याच्या भावांना देखील त्या ठिकाणी राहण्याची अनुमती देतो. आणि फक्त अनुमती नाही तर त्या ठिकाणी त्यांना राजा त्याच्याकडे स्वतःला जॉब देखील देतो, म्हणजे आपण त्याला सरकारी जॉब जॉब म्हणू शकतो. जसं त्याने जनावरं त्या ठिकाणी जे प्राणी होते, जनावरं होते, लोकांनी त्या ठिकाणी दिले होते, तर ते सांभाळण्याची काम, जबाबदारी आता त्या ठिकाणी फारो त्यांना देत आहे. म्हणजे त्या ठिकाणी योसेफ हा देवाबरोबर विश्वासू होताच, तसा तो जसं देवाबरोबर आपण पाहतो की पोटा पोटीफराच्या पत्नीने त्याला त्याला त्या ठिकाणी स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न केला, तर त्या ठिकाणी मोठं आमिष त्याच्या जीवनामध्ये आलं होतं, परंतु त्या पापापासून त्याने पळ काढला. त्याचप्रमाणे म्हणजे इथं देवाबरोबर तो विश्वास होता हे दिसून येतं आणि इथं राजाबरोबर पण तो विश्वास होता. त्याच्याकडे फार मोठे अधिकार होते, राजाच्या समान त्याच्याकडे अधिकार होते.
पण तरीही त्याने आपल्या भावांना, तो त्याच्या भावांना पाहिजे ते देऊ शकत होता, पाहिजे तिथं ठेवू शकत होता, पण तो राजाकडे घेऊन गेला. म्हणजे काय, तो विश्वासूपणाने राजाबरोबर वागत होता. म्हणजे देवाबरोबर आणि मनुष्याबरोबर देखील तो विश्वासू होता. आमच्या सेवेमध्ये ही गोष्ट फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं. एक व्यवस्थित चांगला पुढारी आपण बनणं आणि देवाबरोबर आणि विश्वा देवाबरोबर आणि मनुष्याबरोबर विश्वासू त्या ठिकाणी सेवा करणं गरजेचं आहे. सातवा मुद्दा, तो निर्मळ मनाचा व्यक्ती होता. त्या ठिकाणी ज्यावेळेस देव त्याला स्वप्न दाखवतो, तो सरळ येऊन आपल्या भावांना, घरातल्या लोकांना ते स्वप्न सांगतो. जर त्याच्या मनामध्ये खोट असली असती किंवा त्याचं मन वाईट असलं असतं तर त्याने आपलं स्वप्न भावांना आणि कुटुंबाला येऊन सांगितलं नसतं. त्याचप्रमाणे आपण पाहतो की बऱ्याचदा असं होतं की जर एखाद्याने आपल्याला आपल्यावरती काही दोष आरोप केले तर आपण भडा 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 त्याच्यावरती दोष आरोप करतो आणि मग त्याला तो कसा दोषी आहे हे ठरवण्याचा प्रयत्न करतो. इतकंच नाही तर आपण एखादी चुकी केलेली असले आणि आपण लोकांच्या नजरेत पडू नये म्हणून एखाद्याने जर त्यावेळेस आपली चुकी दाखवण्याचा प्रयत्न केला तरीही आपण त्याच्यावरती, त्याने चुकी नाही करताही आपण त्याच्यावर आरोप करतो, त्याला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतो. पण या ठिकाणी आपण योसेफाविषयी पाहतो की त्याच्या भावांनी त्याला त्रास दिला आहे, ते दोषी आहेत, तरीही तो त्याच्या भावांच्या मनातली भीती दूर करण्याचा प्रयत्न करतो, त्यांना निर्धास्त करण्याचा प्रयत्न करतो. उत्पत्ती पंचेचाळीस अध्याय तीन ते आठ वचनामध्ये आणि पन्नास अध्याय पंधरा ते एकवीस वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तो त्या भा त्यांच्या त्याच्या भावांना सांगतो की तुम्ही मला या ठिकाणी विकलं किंवा या ठिकाणी मला तुम्ही त्या त्या ठिकाणी येण्यासाठी मजबूर केलं तर हे ही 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 तुमची चुकी नाही, तर देवानेच, परमेश्वरानेच मला या ठिकाणी आणलं आहे. ही तुमची काळजी घेण्यासाठी आणि सर्वांची काळजी घेण्यासाठी परमेश्वरच मला या ठिकाणी घेऊन आला आहे. अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये त्यांना वाईट वाटू नये की आमच्याकडून चुकी झाली, तर तो तो म्हणतो की परमेश्वराने मला या ठिकाणी आणलं आहे. तर अशा प्रकारे तो त्याच्या भावांना निर्धास्त करतो, त्यांच्या मनातली भीती तो दूर करतो. म्हणजे जरी त्याच्या भावांनी त्याच्याविषयी वाईट केलं होतं तर तो आपल्या मनामध्ये ते ठेवत नाही किंवा तो राग किंवा सुडाची भावना त्या ठिकाणी तो ठेवत नाही. म्हणजे त्याचं मन निर्मळ आणि शुद्ध आहे असं आपल्याला दिसून येतं. आपल्या सेवेमध्ये देखील ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. लोक आपलं मन दुखावतात, मंडळीतून लोक आपलं मन दुखावतात, बाहेर देखील अनेक लोक आपल्यावर दोष आरोप करण्याचा प्रयत्न करतात. अनेक सेवक आहेत त्यांच्यावर खोटे आरोप करण्याचा प्रयत्न करतात आणि ते खचून जातात जेलमध्ये. परंतु परमेश्वराच्या लोकांना आपण खचून न जाता त्या ठिकाणी आपण दुसऱ्यांना दोष न लावता आपण परमेश्वराकडे पाहून चाललं पाहिजे. हे योसेफाकडे पाहिल्यानंतर आपल्याला शिकायला मिळतं.
आठवा मुद्दा, अद्भुत कार्य परमेश्वराने त्याच्या सेवेमध्ये केले. जसं जसं योसेफ चालत होता, अद्भुत अशा गोष्टी परमेश्वर देव योसेफाच्या जीवनामध्ये करत होता. तुम्ही पहा की सगळ्यात आधी परमेश्वराने त्याला स्वप्न दाखवलं आणि ते थक्क करणारं होतं. दुसरी गोष्ट आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी योसेफ गेला त्या त्या ठिकाणी परमेश्वराने परिस्थिती बदलली. त्या लोकांना त्या ठिकाणच्या परिस्थिती देवाने आशीर्वादित केल्या आणि देवाने दाखवून दिलं की मी योसेफाबद्दल बरोबर आहे. त्यानंतर योसेफाला देवाने आणखीन एक दान दिलं. त्याने त्याला स्वप्न तर देव दाखवतच होता, परंतु स्वप्नाचा अर्थ सांगण्याचं एक अद्भुत दान परमेश्वराने योसेफाला दिलं. जसं जेलमध्ये त्या दोन कैद्यांच्या स्वप्नांचा अर्थ तो सांगतो, फारोच्या त्या राजाच्या पण स्वप्नाचा अर्थ त्या ठिकाणी योसेफ सांगतो. तर परमेश्वराने अद्भुत हे सामर्थ्य त्याला प्रदान केलं. त्यानंतर आपण पाहतो की देवाने त्याला मिस्राच्या राजा समान एक मोठा अधिकारी केला. राजा आता नावाला आहे, पण सगळे अधिकार योसेफाकडे आहे. जो व्यक्ती गुलाम म्हणून या ठिकाणी आला, आता तो जवळजवळ राजा समान राजाच झाला आहे. राजाचे सर्व अधिकार त्याला परमेश्वराने दिलेले आहेत. तर हे अद्भुत कार्य परमेश्वराने त्याच्या जीवनामध्ये केलं. देवाच्या लोकांनो, ज्यावेळेस देव आम्हाला पाचारण करतो, आम्ही देवाच्या इच्छेप्रमाणे चालतो आणि आम्ही आमचं ध्यान परमेश्वराकडे लावतो, त्यावेळेस देव आमच्या जीवनामध्ये अद्भुत अद्भुत साक्ष घडवतो. अद्भुत अद्भुत गोष्टी आमच्या मंडळांमध्ये, लोकांच्या जीवनामध्ये देव घडवून आणतो. आम्हाला त्यासाठी तडजोड करण्याची गरज नाही. आम्हाला त्यासाठी विचार करत बसून काहीतरी कुठून तरी ओढून ताडून काही करण्याची गरज नाही. तर परमेश्वराचं सामर्थ्य सगळं काही करण्यासाठी समर्थ आहे, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. नववा मुद्दा, त्याच्या भावांना त्यांच्या चुकांची जाणीव होते. ज्यावेळेस त्याचे भाऊ मिसर देशामध्ये योसेफाला पाहतात, त्यावेळेस एक उंच पदावर असलेला तो त्यांना दिसतो. एक ताकदवर व्यक्ती म्हणून ते त्याच्याकडे पाहतात, परंतु तितकाच प्रेमळ व सर्वांची काळजी घेणारा त्यांना तो दिसतो. त्यांनी जे जे त्याच्याबरोबर केले त्या सगळ्या गोष्टींची त्यांना आठवण होते. ज्या गोष्टी त्यांनी त्याला विकून टाकलं, खड्ड्यात टाकलं, या सगळ्या गोष्टी त्यांना आठवतात आणि त्यांना फार वाईट वाटतं आणि भीतीही त्यांना वाटते. परमेश्वर देवाच्या लोकांना आपण पाहतो की ज्यावेळेस योसेफाचे वडील याकोब त्या ठिकाणी मरण पावतो, तर त्यावेळेस या सगळ्यांना भीती वाटते की आता योसेफ आमचा बदला घेईल आणि मग तो आम्हाला त्या ठिकाणी त्रास देईल. आता आता त्याला त्याला थांबवणारं कोणी नाही आहे, वडील आता निघून गेले आहेत. मग ते वडिलांच्या नावाने त्या ठिकाणी निरोप पाठवतात की वडिलांनी जिवंत असताना असं असं आम्हाला सांगितलं होतं. उत्पत्ती पन्नासवा अध्याय पंधरा ते अठरा वचनामध्ये पाहायला मिळतं. त्याच्यामधलं सतरा वचन जर आपण वाचलं तर तिथं आपण पाहतो की तुम्ही योसेफाला सांगा, तुझ्या भावांनी तुझे वाईट केले व त्याचा अपराध व त्या व पातक यांची क्षमा कर. आता आपल्या बापाच्या देवाने जे आम्ही बापाच्या देवाचे जे आम्ही दास, ते आमचा अपराध क्षमा करा अशी आम्ही विनंती करतो. हे त्यांचे भाषण ऐकून योसेफाला रडू आले. त्या ठिकाणी आता याकोबाने त्यांना हे सांगितलं होतं का नाही असं स्पष्ट बायबलमध्ये लिहिलेलं नाही आहे, परंतु हे सांगत आहे वडील गेल्यानंतर की वडील असं असं म्हणत होते, त्यांना भीती वाटत होती, त्यांना भीती वाटत होती आणि म्हणून आता हा निरोप त्या ठिकाणी ते पाठवत आहे. पाठवला असेल, सॉरी त्यांना सांगितलं असेल अथवा नसेल माहीत नाही आहे, परंतु मला असं वाटतं जर याकोबाला ही गोष्ट सांगायची होती योसेफाला तर तो स्वतःच त्या ठिकाणी भेटल्यानंतर सांगू शकत होता, परंतु तरीही आता हे भाऊ घाबरून त्यासमोर नतमस्तक होत आहे आणि त्या ठिकाणी त्याला क्षमा मागत आहेत, त्यांना त्याच्या चुकांची जाणीव होत आहे. आणि ज्यावेळेस हे सगळं ऐकतो योसेफ त्याला रडू येतं की माझे भाऊ मला घाबरत आहेत. आणि ते अठरा वचनामध्ये लिहिलं, तेव्हा त्याचे भाऊ स्वतः त्याच्याकडे जाऊन त्याच्या पाया पडून त्याला म्हणाले, आम्ही आपले दास आहोत. आणि त्या ठिकाणी आता ते त्याच्या पाया पडत आहेत आणि त्याला म्हणत आहे की आम्ही आपले दास आहोत. तर योसेफ त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करतो, प्रेमाने त्यांच्या संगती बोलतो आणि त्या ठिकाणी त्यांची काळजी पण घेतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्याच्या भावांना त्यांच्या चुकाची जाणीव करून देणाऱ्या ठरतात आणि ते त्याच्यासमोर येऊन क्षमा देखील मागतात. त्यानंतर दहावा मुद्दा आपण पाहतो की योसेफ छळ करणाऱ्यांना क्षमा करतो. ज्यांनी ज्यांनी योसेफाचा छळ केला त्या ठिकाणी त्याच्या भावांनी केला, त्या ठिकाणी पोटीफराच्या घरामध्ये झाला, त्या ठिकाणी त्याला जेलमध्ये सजा झाली, तर त्याने कधीही कोणाला दोष दिला नाही, तर त्याने त्यांना क्षमा केली. आणि खरोखर हा क्षमा करणारा जो स्वभाव आहे योसेफामध्ये अद्भुत आहे. नवीन करारामध्ये आपण पाहतो की येशू ख्रिस्ताने पण सांगितलं की तुम्ही ज्यांना क्षमा कराल त्यांची क्षमा केली जाईल. त्यानंतर यो येशू ख्रिस्त स्वतः जे त्याचा छळ करतात, जे त्याला फार वेदना देतात, तर तो त्यांना क्षमा करतो. तो म्हणतो की पित्या यांना क्षमा कर, कारण हे काय करत आहे यांना कळत नाही. म्हणून आमच्या सेवेमध्ये आम्ही देखील आमचे मन दुखावणारे, आमच्या विरोधात वागणारे, बोलणारे, आम्हाला त्रास देणारे या लोकांना आम्ही क्षमा करणारं झालो पाहिजे. जर आम्ही येशू ख्रिस्ताचा अनुयायी आहोत तर आम्ही त्याचं अनुकरण देखील केलं पाहिजे. आणि योसेफाच्या जीवनामध्ये आम्हाला ही गोष्ट फार प्रभावीपणे दिसते. अकरावा मुद्दा, आणि ही गोष्ट मला फार प्रभावित करणारी आहे आणि हा प्रसंग मला खूप आवडतो, पित्याचं आणि मुलाचं नातं. उत्पत्ती छत्तीस अध्याय एकोणतीस आणि तीस वचन, त्याचप्रमाणे उत्पत्ती अठ्ठेचाळीस अध्याय आणि अकरा वचन.
त्या ठिकाणी एकोणतीस वचनामध्ये असं लिहिलं आहे की योसेफ आपला रथ सिद्ध करून आपला बाप इस्रायल याला भेटायला गोशन प्रांतात गेला. त्याला भेटून त्याच्या गळ्यात त्याने मिठी मारली आणि त्याच्या गळ्यात गळा घालून तो फार रडला. तीस वचनामध्ये म्हटले, तेव्हा इस्रायल योसेफाला म्हणाला, तू अजून जिवंत असून तुझे मुख मी पाहिले, आता मला खुशाल मरण येऊ. पहा परमेश्वराच्या लोकांनो, त्या ठिकाणी ज्यावेळेस योसेफ आपल्या वडिलांना भेटतो तर त्यावेळेस तो काही न बोलता गळ्यात पडतो आणि गळ्यात पडल्यानंतर कित्येक वेळ तो तसाच गळ्यात पडून राहतो, वडिलांना कडकडून मिठी मारतो आणि ढासा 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 रडत राहतो. जसं वडिलांना भेटण्याची एक मोठी भूक आणि तहान त्याच्यामध्ये आहे, फार तडप त्याच्यामध्ये आहे, हे आपल्याला दिसून येतं. खूप प्रेम तो आपल्या वडिलांवर करतो हे दिसून येतं. आणि वडील देखील पहा काय म्हणतात की तू अजून जिवंत असून तुझे मुख मी पाहिले, आता मला खुशाल मरून येऊ. म्हणजे काय, जसं की याकोबाने फक्त आपल्या मुलाला पाहण्यासाठी जीव ठेवलेला आहे. आता त्याच्या मुलाला त्याने पाहिलं, आता तो त्या ठिकाणी त्याला मरण आलं तरी पर्वा नाही. म्हणजे त्याला फक्त त्याच्या जीवनामध्ये आता त्याला फक्त एकच अभिलाषा, एकच इच्छा दिसते की त्याच्या मुलाला योसेफाला त्याने भेटावं. आणि ही एक अलौकिक भेट आहे. जितकं योसेफ त्या बापावर प्रेम करतो, जितका बाप योसेफावर प्रेम करतो. देवाच्या लोकांना आपल्याला नवीन करारामध्ये पाहायला मिळतं की पित्याचं आणि मुलाचं नातं एक उत्तम उदाहरण येशू ख्रिस्ताविषयी आपल्याला पाहायला मिळतं. गेथसेमेने बागेतली प्रार्थना आपण पाहतो, एक अलौकिक गोष्ट त्या ठिकाणी दिसते. येशू अपार प्रेम आपल्या पित्यावर करतो आणि तो पिताही फार फार प्रेम आपल्या मुलावर येशूवर करतो. देवाच्या लोकांनो, आता येशूमध्ये आम्ही त्याचे मुलं आहोत आणि म्हणून तितकंच प्रेम तो आता आमच्यावरही करतो आणि म्हणून आम्हीही त्या आमच्या स्वर्गीय बापावरती, आमच्या प्रभूवरती तितकंच प्रेम केलं पाहिजे. ही गोष्ट आम्हाला या ठिकाणी शिकायला मिळते. आणि आता शेवटचा मुद्दा, बारावा मुद्दा, आपल्या भावांना आपल्या भावांचा तो सांभाळ करतो. उत्पत्ती अध्याय पन्नास आणि त्याचं वचन एकवीस, तर आता भिवू नका, मी तुमचे व तुमच्या मुलाबाळांचे संगोपन करील. या प्रकारे त्याने त्यांच्याशी ममतेने बोलून त्यांचे समाधान केले. जेव्हा योसेफाचे वडील त्या ठिकाणी मरण पावतात, याकोब त्या ठिकाणी मरण पावतो, त्यावेळेस या भावांना फार भीती वाटते की आता आपला बाप मरण पावलेला आहे आणि योसेफ त्याच्यावर खूप प्रेम करत होता, म्हणून योसेफ याकोब असताना त्याने आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास योसेफाने दिलेला नाही. परंतु आता आपला वडील निघून गेलेला आहे आणि आता योसेफ जे आपण त्याला त्रास दिलेला आहे ते त्याच्या ध्यानामध्ये असेल आणि तो आपल्याला त्या ठिकाणी आता त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ते निरोप पाठवून, जसं आपण आधी पाहिलं, निरोप पाठवून त्या ठिकाणी वडिलांच्या नावाने निरोप पाठवून त्या ठिकाणी योसेफाची माफी मागण्याचा प्रयत्न करतात, क्षमा मागण्याचा प्रयत्न करतात, पायाजवळ येऊन लोटांगण घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर योसेफाला वाईट वाटतं की हे माझे मोठे भाऊ आहेत, हे माझ्या पुढे लोटांगण घेत आहेत, हे माझ्याकडे क्षमा मागत आहेत. त्या ठिकाणी ती त्यांना चुकीची जाणीव झाली. तर त्या ठिकाणी योसेफ त्यांना म्हणतो की तुम्ही का घाबरत आहात? योसेफ त्यांना म्हणतो की तुम्ही भिवू नका, तर मी तुमचे व तुमच्या मुलाबाळांचे संगोपन करेन. त्या ठिकाणी तो म्हणतो जरी वडील या ठिकाणी नाही आहे तर मी या ठिकाणी आहे आणि देवाने तुमच्यासाठी मला या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि माझ्याजवळ त्या सगळ्या गोष्टी आहेत, देवाने सगळ्या गोष्टी या ठिकाणी पुरवल्या आहेत. तुमची काळजी घेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व परमेश्वराने मला दिलेल्या आहेत. तर तुम्ही काळजी करू नका, मी तुमचीही काळजी घेईल आणि तुमच्या मुलाबाळांचीही मी काळजी घेईल, त्यांचे पण संगोपन करेन, पालनपोषण करेन. तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. अशा प्रकारे तो ममतेने त्यांच्या संग बोलून त्यांचं समाधान करतो, त्यांच्या मनातली शंका दूर करतो, त्यांची भीती दूर करतो, त्यांची चिंता दूर करतो. खरोखर योसेफ या ठिकाणी फार प्रीतीने, प्रेमाने, कळवळ्याने भरलेला आहे. त्याला सर्वांची काळजी आहे आणि पालनपोषण करणारा, संगोपन करणारा तो आहे. वडिलांच्या जागेवरती आता परमेश्वराने त्याला उभा केलेला आहे. जी वडिलांची ममता होती, हा लहान असताना, शेवटून दोन नंबरचा असताना देखील तो वडिलांसारखं मोठेपण त्या ठिकाणी दाखवत आहे. वडिलांच्या प्रेमाचा हात जो आहे तो योसेफाच्या द्वारे आता त्याच्या भावांवर येत आहे, तो कृपेचा, दयेचा हात. खरोखर योसेफाचं जीवन पाहून आम्ही फार प्रभावित होतो आणि निश्चित यातून आम्हाला अनेक अशा गोष्टी आहेत ज्या शिकण्यासाठी आहे आणि ज्या आमच्या सेवेमध्ये आम्हाला प्रभावित प्रभावी सेवा करण्यासाठी मदत करू शकतात. आणि यातली चांगली गोष्ट की देवाबरोबरचं त्याचं असलेलं मजबूत नातं, पित्याबरोबरचं त्याचं असलेलं मजबूत नातं. आणि म्हणून आम्हीही आमच्या पित्याबरोबर, आमच्या देवाबरोबर आमचं नातं मजबूत केलं पाहिजे आणि योसेफासारखं प्रेरणा घेऊन आम्ही त्या ठिकाणी सेवा केली पाहिजे. परमेश्वर आम्हा सर्वांना यापासून, या वचनांपासून आशीर्वादित करो. आमेन.